नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण हे रोल वापरून अतिशय पौष्टिक असा पदार्थ करणार आहोत. आता हा नेमका काय केला तो पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हवं बीट, तर इथं मी एकच बीट घेतलेलं आहे. आता हे बीट स्वच्छ असं धुवून घेतलंय. आता ह्याच्यावरचं आपण सालं काढून घेणार आहोत. आता इथं ना मी चाकूच्या मदतीने ह्याच्यावरचे सालं काढलेत. तुम्ही बटाट्याच्या वरचं साल काढायचं जे पिलर असतं ना त्यांनी काढला तरी सुद्धा चालेल. ह्या बीटचे ना असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत ना, मग लगेच वाटले जातात, त्याच्यामुळे असे छोटेच तुकडे करून घ्यायचे. आता हे बीट बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. थोडंसं पाणी घालूयात म्हणजे ना छान प्रकारे हे वाटले जाते. बघा एकदम स्मूथ इथं आपले हे बीट वाटले गेलेले आहेत. तुम्हाला जर वाटलं की आणखीन हे भरड आहे तर थोडंसं पाणी घालून वाटू शकता, पाणी जास्तसुद्धा वापरायचं नाही. आता हे जर आपण बाजूला ठेवूयात. आता एका भांड्यामध्ये बघा दीड कप इतकं गव्हाचं पीठ घेतलंय. रोज जे आपण चपातीसाठी वापरतो ना तेच इथं गव्हाचं पीठ घेतलंय. आता बघा आपण मिक्सरला जो बीट जो आहे तो बारीक करून घेतला बघा, ते संपूर्ण प्युरी ह्या बीटची आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. म्हणाल बीटचा रस घेतला तर चालेल का, जो की गाळणीने गाळून, पण बीटचा जो चोथा असतोय ना तो सुद्धा अतिशय पौष्टिक असतो, त्यामुळे आपल्याला संपूर्णच वाटलेलं बीट न गाळता घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमच इतकं, आणि काळी तीळ घातलेले आहे, बस इतकंच घातलेलं आहे. आता बघा सुरुवातीला पाणी घालायची घाई करायची नाही. आपण जे बीट मिक्सरला लावलं, बीट बारीक होण्यासाठी त्याच्यामध्ये पाणी टाकलं होतं ना, त्याच्यामुळे त्या पाण्यातच हे पीठ मळून घ्यायचं. नंतर वाटलंच तर आता आपण बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये जे बीट वाटलं ना ते बरंच असं मिक्सरच्या भांड्याला चिटकलं जातं, म्हणून त्याच्यातच पाणी घालायचं. ते भांडं खंगळून ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून जसं चपातीसाठी पीठ मळतो ना अगदी तसं मळून घ्यायचं. आता बघा वरून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हे पीठ ना छान असं आपण मर्दून मर्दून घेणार आहोत, म्हणजेच की असं हे पीठ ना आपल्याला मऊसूत करून घ्यायचं आहे. बघा इथं आपलं हे पीठ मळून तयार झालं. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि बाजूला ठेवूयात. हे पीठ भिजूसपर्यंत आपण पुढली आणखीन एक तयारी करून घेऊयात. इथं बघा माझ्याकडे रात्रभर भिजवलेले हे मूग आहेत, किंवा आठ ते नऊ तास तरी लागतातच मूग भिजण्यासाठी. तर इथं एक वाट वाटी भरून इतके भिजवलेले हे मूग घेतलेले आहेत. मूग बघा छान प्रकारे भिजले गेले. आता बघा एक वाटी भरून इतकं भिजवलेले मूग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथं फक्त मी मूगच वापरलेत, ह्याच्यामध्ये तुम्ही मटकी किंवा चणे असतात ना ते सुद्धा भिजत घालून इथं वापरात तरी सुद्धा चालेल. आता आपल्याला वापरायची हिरवी मिरची, तर चार ते पाच इतक्या हिरव्या मिरच्या घातल्यात, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, भरपूर अशी कोथिंबीर, अर्धा चमच इतके जिरे घातले. आता जरी तुमच्याकडे इथे पालक असेल ना तो सुद्धा बारीक चिरून इथं वापरू शकता बरं का, म्हणजे आणखीनच आपला हा नाश्ता पौष्टिक होईल. आता मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत, पण वाटत असताना मात्र थोडंसंच पाणी घालायचं आहे बरं का, अजिबात जास्तीचं पातळ करायचं नाही. ह्याचं कारण तुम्हाला मी पुढे जाते सांगते. बघा छान प्रकारे इथं एकसारखं मस्त वाटलं गेलेलं आहे.
आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. असं बघायला गेलं ना तर मुलं बीटसुद्धा खात नाहीत आणि हे भिजवलेले हिरव्या मुगाची भाजीसुद्धा खात नाहीत, पण ह्याचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहेत बरं का. त्यामुळे ना आपण बीट हे भिजवलेले हिरवे मूग जे की प्रोटीनयुक्त आहेत त्याचा नाश्ता करणार आहोत. आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं गाजर, तर खिसून एक छोटी वाटी भरून गाजर घेतलं आहे, ते गाजर घातलेलं आहे इथे. चवीनुसार मीठ, अर्धा चमच इतकी धना पावडर, त्याचबरोबर पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतका गरम मसाला आणि आता आपण हे मिसळून घेणार आहोत. बस मी इतकंच वापरलेलं आहे. मला जर लाल तिखट वापरायचं असेल तर अर्धा चमच इतकं ह्याच्यामध्ये लाल तिखट वापरू शकता, पण मी हिरव्या मिरच्या जरा जास्त वापरलेल्या आहेत त्याच्यामुळे लाल तिखट वापरणार नाही. हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं पाव चमच इतकं आमचूर पावडर घातलात ना तरीसुद्धा चालेल, आणखीन ह्याची टेस्ट छान येते, किंवा लिंबाचा रससुद्धा पिळू शकता. आता बघा सर्वांचा छान असा एकजीव झाला की आता आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा आपली कणिकसुद्धा ना छान प्रकारे भिजली गेली. आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा ही कणिक ना थोडीशी आपण नरम करून घेणार आहोत. अशी मळून घेतल्यामुळे ना एकदम मऊसूत अशी आपली कणिक होते बरं का. आता रोज बघा आपण चपाती करत असताना जसा उंडा करतो का नाही तसा उंडा करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला इथं मी दोनच उंडे करून घेतलेले आहेत. आता जशी आपण चपाती लाटतो तशी चपाती लाटून घेणार आहोत. थोडंसं सुकं पीठ भु-, भुरभुरून घेऊयात म्हणजे ना ह्याची आपल्याला चपाती लाटायला येते. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे छान सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता ही चपाती आहे ना जास्त पातळसुद्धा करायची नाही आणि जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही, मध्यमच करायची आहे. इथं जरा मी जास्तीची मोठी करत नाही, जशी चपाती आपली असते तेवढी मोठी केलेली नाही, मी थोडी छोटी चपाती करून घेतलेली आहे. याचं कारण तुम्हाला पुढे सांगते. आता बघा छान अशी इथं आपली ह्याची चपाती लाटून झाली की आता आपण तयार केलेलं मिश्रण होतं ना ते ह्याच्यावरती टाकून सगळीकडे पसरून घेणार आहोत. बघा हे मिक्सरला मिश्रण वाटत असताना तुम्हाला सांगितलं होतं जास्तीचं पाणी घालायचं नाही. ह्याचं कारण इथं आपण हे मिश्रण टाकून ना असं हे सगळीकडे पसरून घेणार आहोत. हे मिश्रण जर पातळ झालं ना तर मात्र ना ह्या चपातीवर असं एकसारखं थांबलं जाणार नाही किंवा सगळीकडे लागलं जाणार नाही. त्याच्यामुळे ना हे मिश्रण घट्टच आपल्याला करून घ्यायचं आहे. मिश्रण सगळीकडे पसरून झालं की वरून थोडेसे तीळ भुरभुरून घेऊयात आणि ह्याचा घट्टसर असा आपल्याला अलगदपणे रोल करून घ्यायचा आहे. म्हणजे जास्त दाबायचं नाही जेणेकरून हे मिश्रण बाहेर येईल. आणि बाजूची जी दोन टोकं आहेत ना ती आता आपण अशी पॅक करून घेणार आहोत. आता हे रोल आपण वाफून घेणार आहोत, त्याच्यासाठी एका चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि हे रोल याच्यामध्ये ठेवून घ्यायचं. तुम्हाला बघा म्हटले होते चपाती जास्तीची मोठी करायची नाही, छोटी करायची, कारण इथं जी मी चाळण वापरली ना ती जरा छोटी आहे, मग त्याच्यामध्ये रोल बसायला हवेत किंवा मावायला हवेत ना तितकेच मी केलेले आहेत. तुमची जर चाळण मोठी असेल ना तर मोठी चपाती करून मोठा रोल करू शकता. आता बघा आणखीन एक सेम चपाती करून घेतली, त्याच्यावरती केलेलं मिश्रण सगळीकडे पसरून घेतलं आणि हा रोल करून घेतला. आता इथं आपला दुसरा सुद्धा हा रोल तयार झाला. आता बाकीचे उरलेले आहेत ना त्या मिश्रणाचे सुद्धा असेच रोल करून घेणार आहे. पण घेतलेल्या प्रमाणामध्ये बघा म्हणजे एक वाटी हिरवे मूग भिजवलेले आणि एक वाटी गाजर घातलं होतं, त्याचं मिश्रण केलं होतं ना त्याच्यापासून चार इतके आपले हे रोल तयार झालेत.
आता गॅसवरती बघा कढईमध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकले जेणेकरून आपली कढई खालून खराब व्हायला नको. आता ही चाळण ह्याच्यावरती नेऊन ठेवायची, झाकण ठेवायची आणि दहा मिनिटानंतर आपण पाहणार आहोत. आता दहा मिनिटानंतर बघा रोल हे छान प्रकारे फुलले गेलेले आहेत. बोट लावलं तर तेही मिश्रण आपल्या हाताला चिटकत नाही, म्हणजेच की हे रोल आपले छान प्रकारे वाफवले गेलेत असं समजायचं. पण बघा दोन्ही रोलाच्या मध्ये ना अशी थोडीशी जागा ठेवायची आहे, कारण हे रोल वाफून झाल्यानंतर ना थोडेसे फुलले जातात, मग एकमेकांना चिटकायला नको ना म्हणून. आता आपले तयार रोल जे आहेत ना ते आपण कापून घेणार आहोत. तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये कापून घेऊ शकता. म्हणजे आता बघा इथं मी जरा मध्यमच साईज करते, म्हणजे जास्त मोठे सुद्धा नाही आणि जास्त पातळ सुद्धा कापून घेत नाही. पण हे रोल मात्र थंड झाल्यानंतरच कापायचे आहेत बरं का. गरम असताना कापायला गेलात तर पाहिजे तसा आकार ह्या वड्यांना असा येणार नाही. बघा किती छान लेयर्स बघा किती मस्त दिसतात. इथं ना आपल्या गव्हाच्या पिठापासून बीट आणि भिजवलेल्या मुगाच्या वड्या तयार झाल्या. आता ह्या वड्या ना अगदी आठ ते दहा दिवस खराब होत नाहीत बरं. म्हणजे तुम्ही ह्या आदल्या दिवशी करून ना दुसऱ्या दिवशी फ्राय करून घेतलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे घाई गडबडीच्या वेळेस तुमची गडबड होणार नाही. आता इथं मी भरपूर वड्या केल्यात, त्याच्यामुळे अर्ध्याच इथं घेतल्यात आणि अर्ध्या ह्या हवाबंद डब्यामध्ये भरून ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे. म्हणजे कसं पाहिजे त्यावेळेस ना गरम गरम फ्राय करून घेईल. आता बघा ह्या ज्या वड्या आहेत ना तुम्ही असं देखील खाऊ शकता, कारण का आपण ह्या ऑलरेडी वाफून घेतलेल्याच आहेत, पण आपण ना ह्याला आणखीन एक चटपटीत असा फ्लेवर देणार आहोत. त्याच्यासाठी बघा गॅसवरती ना पॅन ठेवून अर्धी पळी तेल घातलं, अर्धा चमच इतके मोहरी घातले, अर्धा चमच इतके जी जिरे घातले आणि अर्धा चमच तीळ घातले, काही कढीपत्त्याची पानं घातले. ही फोडणी छान तडतडायला लागली की आता आपण जे तयार केलेल्या वड्या होत्या ना त्या ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे त्या खायला ना आणखीन छान टेस्टी लागतात. बघा तुम्हाला बघूनच समजत असेल वरून ते किती छान दिसतात, तशीच त्याची टेस्टसुद्धा छान आहे बरं का. बरेच जण बघा डाएट करत असल्यामुळे ना ऑइली म्हणजेच की तेलकट खायला नको म्हणतात, मग ते ना असे पदार्थ खाऊ शकतात. प्रोटीनयुक्त आहेतच आहेत आणि अतिशय पौष्टिक, झटकीपट होतात. तुमच्याकडे ज्यावेळेस वेळ असेल त्यावेळेस तुम्ही ह्या वड्या बनवून देऊ शकता आणि पाहिजेत त्यावेळेस तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. बघा ह्याला फोडणी देऊन झाली आणि तुम्हाला आणखीन एक प्रकार दाखवते, तो म्हणजे बघा पॅनमध्ये ना थोडंसं तेल घालून घ्यायचं, साधारण अर्धा पळीला सुद्धा कमी. तेल गरम झालं की आपण ज्या वड्या केलेल्या होत्या ना त्या इथं सोडून फ्राय करून घेणार आहोत. इथं ह्या वड्या ना मी शॅलो फ्राय करून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्राय म्हणजे जशी आपण भजी तळून घेतो किंवा इतर आपण अळूवडी किंवा कोथिंबीर वडी तळून घेतो ना तशा ह्या वड्या तळून घेऊ शकता. पण अजिबात तुम्हाला जर तेलकट आवडत नसेल तर हे एकदम थोड्या तेलामध्ये ह्या वड्या तळून घेऊ शकता.
रोज रोज बघा
नेहमीचं जेवण आपण खातो किंवा त्याच त्याच वड्या जर खाल्लेल्या असतात, पण वेगळ्या काहीतरी वड्या म्हणून तुम्ही ह्या पौष्टिक वड्या करून बघा. आणि मी गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला बरं का, म्हणजे तुम्ही एकदा ह्या वड्या केलात ना तर पुन्हा केल्याशिवाय राहणार नाही, एवढ्या छान चविष्ट लागतात. बघा अलटी पलटी करून ना ह्या वड्यांची दोन्ही बाजू छान अशी क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेतलेली आहे.
आता बघायला गेलं हवे तितक्या ह्या काही क्रिस्पी होणार नाहीत, कारण आपण ह्या गव्हाच्या पिठापासून केल्या असल्यामुळे, पण चव मात्र जबरदस्त लागते. म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ह्या वड्या आवडतात आणि तुम्ही जर एकदा ह्या वड्या केलात ना तर तुम्हाला पुन्हा करू म्हटल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला एकशे एक टक्का सांगते. बघा, तुम्हाला अतिशय पौष्टिक दोन प्रकार दाखवले. आता तुम्हाला ह्याच्यातला कुठला जास्त प्रकार आवडला ना नक्की कमेंट करून सांगा. आता आमच्या घरात तरी ह्या वड्या जास्त आवडतात बरं. खरं तर ना कुणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की तुम्ही ह्या भिजवलेल्या मुगापासून वड्या केलेल्या आहेत. बघा, आतपर्यंत छान अशा फ्राय झालेल्या आहेत. फ्राय करत असताना गॅस मात्र मध्यम तू कमीच ठेवायचा. तुम्ही सुद्धा ना नक्की ह्या वड्या करून मला कमेंट करून सांगा तुमच्या घरामध्ये आवडल्या का. तुम्हाला म्हटले होते बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतात ह्या वड्या. तर मी थोडासा व्हिडिओ घेतलाय जेणेकरून तुमचा विश्वास बसावा. बघा, अगदी माझं बाळ किती लहान आहे तरीसुद्धा त्याला खूप ह्या वड्या आवडतात बरं का. तुम्ही सुद्धा नक्की करून द्या. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन रेसिपीमध्ये.